नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो मित्रांनो, आज आपण चाललोय पनवेलला. अं, आज आपल्या बरोबर विवेक होऊ शकता आणि आता विवेक बरोबर चाललो आपण पनवेलला, कारण का पेणचे गणपतीचं शूट घेऊया जरा म्हटलं. आज संडे, कारण का आता आणि अचानक भयानक झाला आपल्याने, म्हणजे काय मनात पण नव्हतं. तर बघू आता लेट्स आपण दाखवतो तुम्हाला थोडंफार गणपती तिकडचे आणि आपण लवकरात लवकर फटाफट फटाफट जाऊया. तर मित्रांनो, आता आपण इथे थांबलोय hotel Shri Sai Chinese corner आहे. ते म्हणजे जेवण वगैरे सगळं भेटतं. आणि विवेक, आम्ही चायनीज मागवलं. टाइमपास हॉटेल भरपूर आहे, चांगलं मस्त आहे. इथे खायला आलात तर तुम्ही मेंदू मेंदूवडा वगैरे खायला या, तर मेंदूवडा चांगला भेटतो. बघू आता. आणि आता सूप आलाय, राईस येतोय.
तुला क्युरिओसिटी आहे.
सूपची टेस्ट बघा कशी आहे.
मोबाईल वापरताय का? मोबाईल वापरताय तू? वापरता? अँड्रॉइड है ना? अँड्रॉइड है ना? अभी तेरे को बताता हूँ, तू अभी दिखेगा, तू मोबाईल में तू भी दिखेगा.
टेस्ट चांगली आहे. तर फायनली आपला असं चिकन ट्रिपल राईस आलेला आहे. भाई सबस्क्राईब कर देगा ना?
क्यों नहीं करेगा?
पक्का ना? आपला एक सबस्क्रायबर वाढला आहे आणि सर्व करतो हा. आपला राईट घेऊ सरळ जर आपण गेलो तर पुन्हा कोल्हापूर कोल्हापूर मार्गे जाणार आणि इथून राईट घेऊन आता परत आपल्याला ब्रिज खालून लेफ्ट घ्यावा लागेल. ब्रिज खालून लेफ्ट, आता इथून राईट, राईट मारला आणि आता परत आपल्याला राईट मारून परत लेफ्ट मारायला लागेल.
तुम्ही आलात तर तुम्ही गुगल मॅपचं जर याने आलात ना तर तुम्हाला गोठिवले गोठिवले असं काहीतरी गाव होतं ते पाठी, तिथे तुम्हाला राईट लागतो. पण एक्झॅक्टली तिथे राईट नाही मारायचं आपल्याला, तर आपल्याला मारायचं आहे इथून सरळ जाऊन एक ब्रिज लागेल, ब्रिज लागून आपल्याला खाली उतरायचं आणि तिथून तो राईट मारायचा आहे. तर कन्फ्युज न होता तुम्ही हा रोड लक्षात घ्या. एक्झॅक्टली हे बघा, हॉटेल किलोमीटरच्या इथून साईन बोर्ड दिलाय, इथून आपल्याला खाली उतरायचं आहे आणि इथून खाली उतरून आपल्याला आता राईट मारायला लागेल. तिकडे पेनचा हा राईट आहे, हरकत नाही, चल इथून टाकू, इथून टाकू चालेल. थोडं काय येण्या जाण्याचं असतं ना इकडे सर्व. इथून आहे बोर्ड वगैरे सगळे लावलेले आहेत. इथून आता काहीतरी बावीस का अठरा किलोमीटर आतमध्ये आहे बहुतेक. मित्रांनो इथूनच गणपती बाप्पांचं दर्शन चालू झालं आपल्याला. हमरापूर गावात आलेलो आहोत आपण आणि बरेचसे मंडळी आहे तिकडे. इथून बहुतेक कारखाना चालू होते. हा अथर्व आर्ट्स. मित्रांनो इथून गणपती बाप्पाची तयारी चालू होते. इथं हमरापूर हे गाव फेमस आहे गणपतीसाठी, कारण का इथूनच गणपती आपले मुंबईला एक्सपोर्ट होतात. भरपूर इथं कलरिंगचं काम चालू आहे. पीओपी आहे ना पूर्ण? पीओपी आहे ना?
हाँ,
ओके. आपले कलर मारतात. तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? तुमचं तुमचं हां, राजू.
आपका नाम क्या है? आपका नाम क्या है? राजू नाम है. हाँ.
ओके.
तेरा स्प्रे उड़ा था.
मस्त असे मूर्त्या आहेत. अं, इकडे छोट्या मूर्त्या आहेत. कालोखात लाईट नाही बहुतेक रे. इकडे छोट्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ती शंकराच्या रूपात वाटतं बहुतेक. हा, हम्म, सुपर्ब. आणि इकडे पण बघाल तर इकडे मोठे गणपती आहेत, म्हणजे मंडळाचे वगैरे आहेत. खूप छान पद्धतीने आहेत.
आणि या छोट्या मूर्त्यांमध्ये बघाल तर या कलर व्हायचे बाकी आहेत. बाकी कलर पेंट झाला आहे ना व्हाईटवाला. इथे गणपतीचं काम चालू आहे. इथे चांगले कलर झालेले गणपती आहेत. इथे कलर पेंटचं काम चालू आहे. यांचं अजून काम चालू आहे ना? अजून काम बाकी आहे ना? ओके, तोपर्यंत तिकडे बघूया. खूप छान मूर्त्या आहेत. कारण का इकडे मातीच्या पण आहेत आणि पी ओ पी ओच्या पी ओ पीच्या पण आहेत. खूप सुंदर, एकापेक्षा एक एक मूर्त्या चांगल्या आहेत. हा बघा, खूप सुंदर मूर्त्या आहेत. हा छोटा बघा. जर तुम्हाला नक्की यायचं असेल तर नक्की एकदा भेट द्या. या गणपती बाप्पांचं काम चालू आहे. यांचं अजून काम चालू आहे ना? म्हणजे अजून कलर व्हायचं पूर्णपणे बाकी आहे. हे बघा इकडे काम चालू आहे. कारण कमी दिवसात, आता कमी दिवस राहिले, पुढच्या एकोणीस तारखेला गणपती बाप्पा आहेत आपले. मूर्त्या आहेत, बघू शकता. हा अथर्व आर्टचा हमरापूर पेण, इथे मोबाईल नंबर वगैरे सर्व दिलेला आहे. तर तुम्ही एकदा या आणि चेक करा, आपल्याला चांगल्या प्राईजमध्ये भेटू शकतात. बघू शकता इथे अथर्व आर्ट्स हमरापूर पेण आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही एकदा कॉन्टॅक्ट करून बघा. खूप छान छान मूर्ती तिकडे.
पण अथर्व आर्ट्सच्या इथे आलोय आणि अथर्व आर्ट्सचे त्यांचे वडील आहेत. तर तुमचं नाव काय?
विनोद शंकर नाईक.
विनोद शंकर नाईक. तर अ, हे आपल्याला गणपती बाप्पांसंदर्भात जराशा थोडक्यात आपल्याला माहिती देतील. अ, तर अ, जरा आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा की मूर्त्या म्हणजे कशा आपण एक्सपोर्ट करू शकतो आणि किंवा कशा मूर्त्या किती फुटापासून ते किती फुटापर्यंत बनतात?
आमच्याकडे मूर्त्या जवळजवळ एक फुटापासून पंधरा फुटापर्यंत मूर्त्या तयार होतात इथे कच्च्या.
अच्छा. तर म्हणजे काका बोलतात की शाडू मातीची आपल्या एक फूट एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत मूर्त्या आपल्याला अवेलेबल आहे. ओके. तर जर कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर तुम्हाला हा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो तो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां, अथर्व आर्ट, हां, कॉन्टॅक्ट नंबर. हां, तिन्ही कॉन्टॅक्ट नंबर दोन भाच्यांचे आहेत, एक माझा नंबर आहे.
ओके.
तिथं कॉन्टॅक्ट करा.
अच्छा.
काही विचार असेल विचारू शकता. सगळ्या गोष्टी होलसेल रिटेल दोन्ही मिळते.
चलो. आणि जर आपला कॉन्टॅक्ट करून जर मुंबईपर्यंत जर अ, म्हणजे पाहिजे असेल तर
मुंबई किंवा इतर ठिकाणी पाठ पाठवायचे असतील
मोठी मोठी मूर्ती असेल तर पाठवू शकतो.
अवेलेबल करून देऊ शकता? अच्छा.
हां, छोट्यामध्ये नाही.
मोठे म्हणजे किती फुटापासून तुम्ही तरी पूर्ण महा भारतभर जातात?
मारा हैदराबाद आता कर्नाटकला दिलेत गणपती.
बरं बरं.
अच्छा, कर्नाटकपर्यंत.
हां,
आतापर्यंत कुठे कुठे असे म्हणजे मूर्त्या गेल्यात तुमच्या?
आता जास्त कर्नाटक, हैदराबाद आणि गुजरात.
अच्छा, कर्नाटक, हैदराबाद आणि गुजरात.
गुजरात. म्हणजे ऑल ओव्हर महारा भारतामध्ये आपल्या यांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या एक्सपोर्ट होतात.
ओके. चालेल.
आता मा हैदराबादमध्ये आणि कर्नाटकमध्ये मोठ्या मूर्त्या चालल्या पंधरा फुटाच्या.
हां.
हां, सार्वजनिक मूर्ती.
म्हणजे आता ते अवेलेबल बुकिंग झालेले आहेत.
बुकिंग वगैरे झालेली आहे.
हां, झाले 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 झालेले सर.
ओके. ठीक आहे.
त्या
जर कॉन्टॅक्ट करा आणि ह्या मूर्त्या कशा होत्या आवडल्यास म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट करून अ, त्यांच्याबरोबर जे काय आहे ते तुम्ही संदर्भात म्हणजे कॉलवरती बोलून घ्या आणि जर तुम्हाला अवेलेबल झालं तर इथे येऊन भेटा.
आणि तुम्हाला जर म्हणजे जर नवीन जर फॅशन जर पाहिजे असेल बनवून तर मेच्या अगोदर कॉन्टॅक्ट करा, ती पण बनवून मिळेल.
हं.
म्हणजे त्यांच्या चॉईसप्रमाणे
म्हणजे जशी जशी
चॉईस
मोठी मोठी मोठी
चॉईसप्रमाणे.
प्रमाणे, चॉईस
मूर्ती, मोठी मूर्ती, मोठी मूर्ती.
अच्छा, अच्छा. अच्छा.
ओके. हां
म्हणजे जसं काही काही जणांची अपेक्षा असते की मला अशी अशी मूर्ती हवी.
हां हां ते मेच्या अगोदर कॉन्टॅक्ट करा, ती पण मिळेल.
ओके. अच्छा. ठीक आहे. कॉन्टॅक्ट करा आणि
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद सर.
अ, ओके. चालेल.
धन्यवाद.
तर मित्रांनो आता आपण आता पुढे चाललो अजून अ, अथर्व आर्ट्सला भेट देऊन आपण थोडक्यात माहिती घेतली त्यांची आणि आता तिथून आपण अ, अजून पुढे चाललो की अजून पुढच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया, बघूया कसं आहे आणि कशा नाही त्या. जेणेकरून जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. इकडे बघू शकता म्हणजे हमरापूर जे गाव आहे ते पेण गणपती बाप्पासाठी प्रसिद्ध आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
गणपती बाप्पाचं गाव.
कारण का पूर्ण वाडीमध्ये मला असं वाटतं की गणपती म्हणजे इथेच बनतात, म्हणजे जे आपल्याला एक्सपोर्ट होतात मुंबईला ते वाटतं इथूनच असतात. आणि बरेचसे कारखाने बघू शकता इथे चालू आहेत, बन- गणपती बाप्पाचं काम चालू आहे. मला तर वाटतं ऑल ओव्हर पूर्ण महाराष्ट्रात आपले पेण मधूनच गणपती जात असतील काय. तिकडे गणपती बाप्पांचं काम चालू आहे. हा ट्रेनचा फाटा आहे की काय? नाही नाही, होय होय फाटा आहे. आणि हा आपल्या कोकण रेलचा फाटा.
मला तर असं वाटतं गणपती बाप्पा आत्ताच आलेत. हा गणपती बाप्पा इथे आहे, हा गणपती कारखाना इथे आहे आर्ट्सचा. इथे थांबूया ना, आर्ट्स शोरूमच्या इथे. आणि इथे पण मस्त मूर्त्या आहेत. लालबागच्या राजामध्ये बहुतेक, सॉरी लालबागच्या राजामध्ये थोडाफार आकार तसा आहे. हो,
आणि वरचे हा दादा हा
इकडे पण बघू शकता मित्रांनो, इथे पॅकिंग केलेले आहेत, बहुतेक यांची बुकिंग झाली असावी. इकडे आतमध्ये पण आहे. ह्या सगळ्या रेडी आहेत वाटतं.
हा, रेडी टू शिप.
हा, इकडे पण आहेत. या प्लास्टिकमध्ये ह्या बुकिंग झालेल्या आहेत. इकडे पण गणपती बाप्पाचा वर्कशॉप आहे. भरपूर ठिकाणी म्हणजे पूर्ण हमरापूर वाडीमध्ये गणपती बाप्पाचं वर्कशॉप.
गावात
हमरापूर गावात पूर्ण बघायला गेलं तर शुभम कलाकार केंद्र, इथे पण गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. म्हणजे जिकडे तिकडे राईट लेफ्टला बघाल तर पूर्ण गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत. इकडे पण काम चालू आहे. इकडे बल्लाल बल्लाल आर्ट हा मोठा त्यांचा कारखाना आहे बहुतेक. म्हणजे पूर्ण गावातच मूर्त्या आहेत ना.
गावातच मूर्त्या बनवायचं काम आहे.
आणि खूप सुंदर एकदम निसर्ग आहे. कोकण रम्य आहे बघा, म्हणूनच कोकण परशुरामाची भूमी असं ओळखलं जातं. मित्रांनो व्ह्यू बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. गेलात तर तुम्ही सगळीकडे आर्ट्स आहेत, असे कलाकार आर्ट्स आहेत. तर भरपूर अशा म्हणजे मूर्त्या वगैरे चांगल्या आहेत. पाठी बघशाल इथे आपलं नितेश कलाकार आर्ट्स म्हणून आहे. हे हमरापूर गाव फक्त गणपती बाप्पासाठी स्पेशली आहे आणि या हमरापूर गावामध्ये फक्त गणपती बाप्पाच्याच मूर्त्या वगैरे बनतात, ते पण तीनशे पासष्ट दिवस असं हे काम चालू असतं आणि हे आपलं रात्रंदिवस आपले काम चालू ठेवतात. आणि जर तुम्हाला आवडल्यास या मूर्त्या तुम्ही एकदा ह्या गावाला व्हिजिट द्या आणि जिथे जिथे मी पॉसिबल झालं, जिथे जिथे मला शक्य झालं तिथे मी व्हिजिट दिलं आणि त्यांचं म्हणजे जे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, एक म्हणजे असं दोन तीन ठिकाणी मी व्हिजिट दिलेलं आहे, तर त्या ठिकाणी मी तो डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे नंबर टाकेन, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन. मित्रांनो हा ब्लॉग आपण इथे स्टॉप करतो. हा ब्लॉग कसा होता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या चॅनलवरती जर नवीन असाल तर Akshay Kulaye ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.